नेहमीचा मार्ग सोडून गवळणी आडमार्गात जात आहे. परंतु असं न करता कुंजवनात आपण गेला पाहिजे. गवळीचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे. माझा जीवाचा जीवलग मित्र सुदामा, मित्र सुदामा!
राम राम देवा बदामा.
तुझ्या मायला तुझ्या, आल्याबरोबर इज्जत घ्यायची कामं करतो का?
मी सुदामा आहे का मग?
मी बदाम आहे का?
मी सुदामा आहे का मग?
अरे बाबा, तुझं नाव तरी काय?
नार्या.
तुझ्या आई वडिलांनी तुला किती छान नाव ठेवलंय.
हो.
मित्र नार्या.
अरे माझी मंगलाचा पोऱ्या.
मी तुझ्या बायकोचा पोरगा आहे का?
तुला जबड दे मन मग.
या ठिकाणी तुला काय बोलवलं?
हा.
नेहमीचा मार्ग सोडून गवळणी आडमार्गात जात आहे.
हो.
चल आपण कुंजवनात.
चालेल.
त्या ठिकाणी गवळीचा रस्ता प्रतिबंध करू.
चलो.
चल.
चलो.
याला कुंजवन.
हा गणकडी.
यालाच म्हणावं कुंजवन.
बसन काही.
आता आलं कुंजवन.
काय वाडी?
हो, रात्रभर मला गिरिंग गिरिंग.
म्हणजे तुला समजे काय का?
वा! काय कुंजवनाची शोभा.
काय कुंजवनाची शोभा.
काय कुंजवनाची शोभा.
काय कुंजवनाची शोभा.
जणू काय इंद्रा भवनम.
जशी उंदराची भाऊबंद.
दोन कळमाची झाड आहे. त्या झाडावर तू चढ, या झाडावर मी चढतो.
द्या मी झाड चढू?
हा.
आणि मला चढता येत नाही ना.
मला चढता येत बा.
तुले चढता येई बो.
कसं काय बा?
तू माय बकऱ्या चार बो.
माझ्या आईचा बकरीचा काय संबंध?
आणि मी आधी देखी ते जंगलमा.
कुठं?
तू माय बकऱ्या चारती, मन बाप बोकड्या चारता. तू माय बकरीस मा मन बाप बोकड्या घुसी घेता. तो कसा करे?
चढ. आली का गवळण धरली का?
दाबली.
आली का गवळण धरली का?
दाबली.
मारता मारता मेली तर?
देवाला पावली.
जगली तर?
निसणारी का बा? बाकी टाकायला काम पडे ना.
तुझी हौस नाही मिटली.
नाही बा, तर बागाडानो.
काय रे?
जेवण पाणी खाणं.
आली.
आली.
आली. आली. काय?
संडास.
माझी राधा, जा तिला विचार, तुझ्याकडे माल काय? माल? काय रे? राधा.
आई बाईनं तोंड कडे हो.
काय?
आई बाईनं
तोंड. माझं पाठ आहे, पाठ. पाठ. बाका मुंडा तोंडला पलीकडं.
30 पाट मग.
काय केलं?
30 पाट?
हा.
सकाळी चार बोकड्या लिसन फिराती.
गाढवा, ती पाट नाही. हे पाट.
काय पाट का? बोलता का बोकड्या पाट?
हा, नमस्कार.
हा, नमस्कारचे चमत्कार. दोन म्हशी एक वगैरे तिथे याच्या काय समाचार?
काय नालायक?
काय झालं?
इथे यायला काही काम आहे का?
म्हणजे याला लागत नाही?
नाही.
बोकड्या.
ए!
बोकड्या लागत असेल.
बायला तुझ्या बायला कुठं बोकड्या लागतो का?
बोकड्या नाही लागत?
नाही.
बाई, तुम्ही त्यांचं सोडा.
हा.
हा, एकटा गेला तुझा टाका.
काय तुम्ही करतो? काय माल आहे?
दूध आहे, दूध.
हा?
दूध आहे, दूध.
आता किती लिटर देस?
ए, नालायक, बायको दूध देते का?
म्हणजे बाई निघत नाही?
नाही.
दूध नव्ह.
ही जगाला निघत अशी.
ए!
आपली नाही माहित मग. आपली नाही माहित.
दुधाचा भाव?
200 रुपये लिटर.
ए!
ए!
कधी विकला होता का?
कधी घेतला होता का?
घेता घेता आम्ही शहाणे झालो.
मग?
म्हणजे आता उतरीन राहिले तू.
अजिबात नाही रे.
उतर ना.
ए!
ओय!
ए!
ओय!
ए!
ओय!
ए!
शर्ट सोड.
ए!
शर्ट. हा, शर्ट.
शर्ट.
म्हणजे आता उतरीन राहिले.
अजिबात नाही.
उतर ना.
अजिबात नाही.
आम्ही बी चढावणी.
ए!
बाबाने वर आहे.
मा टोकर घ्या.
हा.
ए, साडी, साडी, साडी दे की.
मा टोकर घ्या.
हा.
चला आपल्या गाडीत.